Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कोल्हापूर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, रेकॉर्डवरील गुन्हेगारासह दोघांना अटक, नऊ लाख एकतीस हजाराचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्ह्यात वाढत्या जबरी चोरी आणि घरफोडीच्या गुन्ह्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी विशेष तपास मोहीम राबवली. या मोहिमेअंतर्गत गुन्हेगारांचा शोध घेण्यासाठी चार तपास पथके तयार करण्यात आली होती. तपासादरम्यान पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकातील पोलीस अंमलदार संजय कुंभार, विजय इंगळे आणि रोहित मर्दाने यांना खात्रीशीर माहिती मिळाली की मुरगुड पोलीस ठाण्यात दाखल चेन स्नॅचिंगचा गुन्हा रेकॉर्डवरील गुन्हेगार उत्तम राजाराम बारड आणि त्याच्या साथीदारांनी केला आहे. दोघे सध्या कागल परिसरात असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत उत्तम राजाराम बारड वय एकतीस, राहणार धामोड, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर आणि अजिंक्य सयाजी केसरकर वय बत्तीस, राहणार मत्तिवडे, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक यांना अटक केली. सखोल चौकशीत आरोपींनी मुरगुड पोलीस ठाणे हद्दीतील गुन्ह्यासह जबरी चोरी, घरफोडी आणि मोटारसायकल चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली. पोलिसांनी आरोपी उत्तम बारडच्या माहितीवरून एकशे पंचावन्न पॉईंट आठशे ग्रॅम सोन्याचे दागिने, एकशे सदुसष्ट पॉईंट चारशे तीस ग्रॅम चांदीच्या वस्तू, चोरीसाठी वापरलेल्या दोन मोटारसायकली आणि इतर साहित्य असा एकूण नऊ लाख एकतीस हजार तीनशे शहाऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सध्या दोन्ही आरोपींना पुढील तपासासाठी मुरगुड पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून अधिक तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.